गोंदिया जिल्ह्यातील विविध प्रकारच्या अनियमितता, गैरव्यवहार आणि कायदेशीर बाबींकडे दुर्लक्ष यामुळे जिल्ह्यातील सुमारे 5 हजारांहून अधिक संस्था केवळ कागदावरच सुरू असल्याची धक्कादायक बाब पुढे आली आहे. या पार्श्वभूमीवर सहाय्यक धर्मादाय आयुक्त कार्यालयानं तपासणी मोहीम सुरू केली. अनेक संस्थांना नोटीस बजावली आहे. या नोटीसमुळे गोंदिया जिल्ह्यातील संस्थांमध्ये खळबळ सुरू झाली आहे. धर्मादाय आयुक्त कार्यालयाने जिल्ह्यातील गोंदिया, तिरोडा, आमगाव, अर्जुनी मोरगाव, सालेकसा, देवरी, सडक अर्जुनी, गोरेगाव यांसारख्या तालुक्यांमध्ये कार्यरत संस्थांची तपासणी सुरू केली आहे. विशेषतः शासकीय सवलतींचा लाभ घेतलेल्या संस्थेकडे अधिक लक्ष केंद्रित केलं जात आहे. यात बऱ्याच संस्था केवळ नावापुरत्या कार्यरत असून शासनाच्या अनेक निधींवर डल्ला मारत असल्याची माहिती सहाय्यक धर्मादाय आयुक्त दिशा पजई यांनी दिली. जिल्ह्यातील हजारो संस्थांनी मागील काही वर्षांपासून धर्मादाय कायद्यानुसार विश्वस्त बदल अर्ज, संस्थेच्या मालमत्ता जाणूनबुजून अभिलेखावर घेतल्या नाहीत, वार्षिक उत्पन्न खर्चाचा लेखा तपशील वर्षानुवर्षे जमा केला नाही, तसेच धर्मादाय आयुक्तांच्या परवानगीशिवाय परस्पर कर्ज घेणं या संस्थेच्या मालमत्तेची विल्हेवाट लावली जात असल्याचं देखील चौकशीत स्पष्ट झालं. या प्रकरणी कागदपत्रांची पडताळणी करून कारवाई केली जाणार असल्याची माहिती सहाय्यक धर्मादाय आयुक्त यांनी दिली. तर ज्या संस्था धर्मादाय कायद्याचं उल्लंघन करत आहे अशा संस्थांना प्रथम नोटिसा पाठवून योग्य त्या कागदपत्रांची पाहणी करत आहे. ज्या संस्था प्रमुख किंवा विश्वस्त वारंवार सूचना देऊन देखील सहकार्य करत नाही यांच्यावर महाराष्ट्र विश्वस्त कायद्याप्रमाणे योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाणार. तसेच काही संस्थांनी धर्मादाय कार्यालयाच्या नावाखाली मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार केले असून त्यात पारदर्शकता नसल्याचं सुद्धा पुढे आलंय. विशेषतः शैक्षणिक संस्था, काही संस्था धर्मादाय उत्पन्नाचा वापर संस्था चालवण्यासाठी न करता वैयक्तिक हितासाठी करत असल्याचं निदर्शनास आलं. तर गोंदिया जिल्ह्यात 12 हजारांहून अधिक संस्था धर्मादाय आयुक्त कार्यालयात नोंदणीकृत आहे. या संस्थांमध्ये मंदिर, मशीद, चर्च, शाळा, महाविद्यालय, हॉस्पिटल, वृद्धाश्रम, अनाथाश्रम आणि अन्य प्रकारच्या सामाजिक संस्थांचा समावेश आहे. परंतु त्यातील काही संस्था प्रत्यक्षात केवळ कागदावर अस्तित्वात आहे. अशा संस्था वार्षिक उत्पन्नाचे अचूक लेखाजोखे सादर करत नाही आणि धर्मादाय कायद्याची सरळ सरळ पायमल्ली करत आहे. आता अशा संस्थांवर कोणती कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आज तारखेत गोंदियामध्ये जवळपास एक 10,000च्या वर संस्था नोंदणीकृत आहेत, पण फक्त कागदावर असल्याचे जेव्हा मी इथे जॉईन झाली तेव्हा लक्षात आले. त्याच्यामुळे या संस्थांना त्यांच्या कार्याबाबत जाणीव व्हायसाठी नोटीस चालू केली. त्या ज्या 10,000च्या वर संस्था नोंदणीकृत आहेत, पण त्यापैकी जवळपास 50% कागदावरच असल्याचे आढळून आले. कागदावर म्हणजे फक्त ज्या शासकीय सोयीसवलती आहेत त्यांचा लाभ घेण्यापुरत्या, पण प्रत्यक्षात त्यांचे बदल अर्ज दाखल नव्हते, कुठल्याही संस्थेचा लेखाजोगा नव्हता. त्या संस्थांच्या अंडर ज्या शाळा कॉलेजेस आहेत त्याची कुठेही परिशिष्ट एकवर नोंद असल्याचे आढळून आले नाही. अशा संस्थांना सुरुवातीला नोटीस देऊन जे कागदपत्र आहेत ती पूर्तता करण्यासाठी संधी देण्याची प्रोसेस या कार्यालयातर्फे चालू झाली आहे. त्या बाबतीत विश्वस्तांनी काम चालू केलेलं आहे. त्यांच्यामध्ये जो ॲक्च्युअल ते जनतेच्याच पैशांनी लाभ घेत आहेत तो त्यांच्या ऑडिटमध्ये आल्याचं दिसून येत नाही आणि ऑडिटच दाखल नाही आहे. मी गोंदिया जिल्ह्यातील जेवढ्या नोंदणीकृत संस्था आहेत त्यांच्या विश्वस्तांना असे आवाहन करते की न्यासाच्या मालकीची जी मालमत्ता आहे, शाळा कॉलेज असो की बाकी कुठलंही, त्या तात्काळ परिशिष्ट एकवर अभिलेखावर घेण्याची आपण प्रक्रिया चालू करावी, जेणेकरून ती न्यासाच्या मालकीची होईल.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.